नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बाजारात मिळतात तसे कुरकुरेची रेसिपी पाहणार आहोत. तर हे तांदळाचे कुरकुरे आहेत आणि अतिशय कुरुम कुरुम लागतात आणि तुम्ही मुलांना घरात करून देखीलही क खायला देऊ शकतात. बाजारातल्यापेक्षा हे मुलांना खायला दिलेले अतिउत्तम. तर मंडळी, इथे कुरकुरे करण्यासाठी मी दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे त्याच्या गाठी तयार होऊ नयेत म्हणून पीठ चाळून घ्यायचं आहे. आणि हे मी रेशनचे पीठ तांदळाचे पीठ के घरगुती गिरणीवर दळून तयार केलेलं आहे. तर तुम्ही कोणत्याही तांदळाचे पीठ घेऊ शकता किंवा रे रेडीमेड बाजारातून देखील आणू शकता. तर मंडळी, त्यात आपले पीठ चाळून झालेले आहे. एक टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. ओवा आपणाला हातावर क्रश करून घ्यायचा आहे, चांगला चोळून घ्यायचा आहे आणि मग तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. नंतर अर्धा चमचा मी जिरं घेतलेला आहे. थोडीशी चिमटभरच हळद घ्यायची आहे. तुमच्याकडे जर फूड कलर असतील तर ते तुम्ही ते देखील ॲड करू शकताय, त्याने देखील कुरकुरेला छान कलर येतो. तर त्याच्यानंतर इथे मी कलोंजी घेतलेली आहे. तुमच्याकडे काळे तिळ तीळ असतील तर तुम्ही ते देखील ॲड करू शकता. आणि मी थोडीशीच कलोंजी ॲड केलेली होती, कारण माझ्याकडे घेताना थोडीशी जास्त झाली होती. जर जास्त घेतली तर ते जास्त प्रमाणामध्ये होते. दीड कप दीड वाटी तांदळाला अर्धा चमचा कलोंजी बास होते. त्याच्यानंतर ज्या वाटीने मी तांदळाचे पीठ घेतलेले होते त्याच वाटीने पहिल्यांदा सुरुवातीला दीड वाटी पाणी ॲड केलेलं आहे आणि हे सर्व एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं मला घट्ट वाटलं त्यामुळे मी परत याच्यामध्ये अर्धे वाटी पाणी परत आणि एकदा ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते मी ते, त्या प्रमाणामध्ये तुम्हाला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही तर तांदूळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. आणि कधी कधी काय होतं, तांदळाच्या पीठ जे असतं ते पिठावर देखील पाण्याचा अंदाज लागतो, कारण अवलंबून असतो. कारण काही तांदळाचे पीठ जे असते ते पाणी जास्त ऑब्झर्व क करते किंवा शोषून घेतले जाते, त्यामुळे ते तांदळाच्या पिठावर अवलंबून असते म्हणून. तर आता या तांदळाच्या पिठाला दोन वाटी पाणी बास झालेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी या या प्रमाणामध्ये ठेवायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि तीन टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. तेल आपल्याला कच्चंच ॲड करायचं आहे आणि ते कड गरम करून घ्यायचं नाही. तर इथे तीन टेबलस्पून तेल ॲड केल्यानंतर आपणाला व्यवस्थित ते देखील मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर कढई आपणाला गॅसवर ठेवायची आहे. मी कढईला गॅसवर ठेवलेले आहे आणि सुरुवातीला आपणाला गॅस फुलच ठेवायचा आहे, जेणेकरून आपले पीठ व्यवस्थित ब शिजले जाते आणि थोडेसे घट्ट होत आले की मग मात्र गॅस आपणाला कमी करायचा आहे. आणि आता आपले पीठ थोडे थोडे घट्ट होत आलेलं आहे, त्यामुळे मी गॅस क कमी केलेला आहे आणि आपणाला याला सतत असे हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपले तांदळाचे पीठ खाली कढईला चिकटता कामा नये. आणि सतत हलवत राहिलेले आहे इथे मी. आणि आता बघा पीठ देखील थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर घट्ट झाल्यानंतर पीठ याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यावर झाकण ठेवण्याच्या अगोदर परत आणि एकदा मी थोडंसं तेल ॲड केलेलं आहे, जेणेकरून पिठावर झाकण ठेवल्यानंतर थोडं ते पीठ कढईला चिटकू नये म्हणून, आणि ते मिक्स केलेलं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण सोडा अजिबात ॲड केलेला नाही. तर सोडा ॲड केला करायचा नाही. सोडा ॲड केला तर पीठ जास्त प्रमाणामध्ये तेल शोषून घेते आणि कुरकुरे तेलकट होतात, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त म्हणजे सोडा ॲडच करायचा नाही. आणि ते झाकण ठेवून एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनटं शिजल्यानंतर तुम्हाला पीठ दिसत असेल, पिठाचा कलर देखील बदललेला आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि पंधरा मिनटं असेच त्याची वाफ काढून घ्यायची आहे. पंधरा मिनटानंतर वाफ काढून झाल्यानंतर मी पीठ एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपलं थोडेसे थंड देखील झालेलं आहे आणि याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
हे आपले पीठ चांगले असे मळून झालेले आहे. तुम्हाला दिसत असेल पिठाला आपल्या शाईन देखील आलेली आहे. तर आता आपणाला असे पीठ मोठा एक गोळा मोडून घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे एकदम लहान आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कुरकुरे करू शकता. तर इथे मी एकदम स्मॉल साईजमध्ये एकदम रोल केलेले आहेत. तुम्ही देखील असे करू शकतात आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मोठे आणि थोडेसे जाड देखील करू शकता, ते देखील छान लागतात. पण पातळ केलेले पटकन तळून निघतात, त्यामुळे अशा प्रकारे थोडेसे पातळच करायचे आहेत. आणि इथे मी कुरकुरे पातळ असे तांदळाचे करून घेतलेले आहेत, पिठा तांदळाच्या पिठाचे करून घेतलेले आहेत आणि आपल्या इथं सर्व करून घेतलेले. मी इथे एक केलेला आहे आणि दुसरा देखील तुम्हाला करून दाखवत आहे. तर अशा प्रकारे करायचे आहेत. तुम्ही असे करण्या करण्यासाठी उशीर लागत असेल तर तुम्ही पोळपाटावर मोठा गोळा घेऊन एकदम पसरवू शकता आणि त्याचे छोटे छोटे कट देखील करू शकता. अशा प्रकारे तुम्ही प्लेटमध्ये देखील करू शकता, कोणत्याही प्रकारे करू शकता. फक्त ते करताना पातळ करायचे आहेत. जर जाड केले तर ते शिजण्यासाठी थोडासा किंवा तळण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे पातळच करायचे आहेत. आणि आता आपले इथे बऱ्या प्रकारे थोडेसे कुरकुरे करून झालेले आहेत. तर आता मी क तळण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि आता हे आपण तळण्यासाठी कढईमध्ये सोडूयात. तर तुम्हाला दिसत आहे जे काही मी मोठे झालेले आहेत ते मी थोडेसे कट करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्या कढईमध्ये सोडल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ते कढईमधून मधून काढता येतील. मंडळी, तुम्ही देखील तुमच्या मुलांना अशा प्रकारचेच कुरकुरे घरात करून खायला घालू शकता. अतिशय चांगले लागतात आणि बाहेरच्या कुरकुऱ्यांनी मुलं आजारी देखील पडतात, तर त्यापेक्षा मुलांना घरात करूनच खायला घातलेलं अतिउत्तम आणि त्यांच्या हेल्थसाठी पण चांगले आहेत. पण हे देखील मुलांना जास्त प्रमाणामध्ये न देऊ नये, कारण की तेलकट पदार्थ मुलांच्या शरीरासाठी हानिकारक असतात. त्यामुळे मुलांना जास्त करून तेलकट पदार्थ देणे टाळलेच पाहिजे. पण कधीतरी खाण्यासाठी घरात करून मुलांना दिलेले चांगले, बाहेरच्या खाण्यापेक्षा घरातलं पदार्थ अतिउत्तम मुलांना दिलेले. तर आता इथे करून झालेले आहेत आणि थोडेसे तळून देखील झालेले आहेत. तर पहिले तळून झालेले मी काढून घेतलेले आहेत आणि दुसरे आता इथे कुरकुरे मी तळायला टाकलेले आहेत, तर ते देखील तळून झालेले आहेत. तर ते कढईत टाकल्यानंतर एकमेकांना जरी चिकटले तरी पण ते जसे भाजत येतील तसे ते वेगवेगळे होतात, त्यामुळं टेन्शन घ्यायचं कारण नाही. आता सर्व तळून झालेले आहेत, आता आपण काढून घेऊया. तर हे तळून झाल्यानंतर याला आपण एक मसाला तयार करणार आहोत. तर चला आता आपण तो मसाला तयार करून घेऊयात.
तर मंडळी, मसाला तयार करण्यासाठी मी इथे अर्धा चमचा रेड चिली पावडर घेतलेली आहे, चाट मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे आणि आमचूर पावडर अर्धा चमचा घेतलेले आहे. तर तुम्हाला तिखट थोडे अजून जास्त प्रमाणामध्ये पाहिजे असेल तर तुम्ही इथे रेड चिली पावडर देखील अजून प्रमाणामध्ये ॲड करू शकता. आणि मी मसाल्यामध्ये मीठ ॲड केलेलं नाही, कारण कुरकुऱ्यामध्ये मी व्यवस्थित मीठ ॲड केलेलं होतं. जर मसाल्यात ॲड केलं तर मग ते कुरकुरे खारट होतील, त्यामुळे मापात मी मीठ ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यामुळे मी मीठ ॲड केलेलं नाही. तर आता मसाला आपला सगळ्या कुरकुऱ्यांना लावून झालेला आहे आणि हे असे टॉस करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व कुरकुऱ्यांना मसाला व्यवस्थित लागतो आणि कुरकुऱ्याचा मला आवाजावरनं कळत असेल कुरकुरे कसे झालेले आहेत. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.